पहलगाम येथे पर्यटकावर पाक धार्जिणे अतिरेकी संघटनेने केलेला गोळीबार या निषेधार्थ शिवसेनेच्या वतीनं शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांच्या नेतृत्वाखाली आज निलंगा येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पाकिस्तानचा पुतळा जाळून जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने साहेब म्हणाले की, पाकिस्तानमध्ये हिंमत नाही, समोरासमोर येऊन युद्ध करून आपण जिंकू शकत नाही, हा आत्मविश्वास पाकिस्तानला असल्यामुळे पाकिस्तान अतिरेकी संघटनेला हाताशी धरून भारतामध्ये वातावरण चिघळण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या मार्गाने करत आहे. अतिरेकी संघटनेला हाताशी धरून दिनांक बावीस रोजी पहलगाममध्ये आलेल्या पर्यटकाला त्याचे नाव, जात, धर्म विचारून गोळीबार केला. फक्त हिंदू लोकांवर गोळीबार करून ठार मारण्यात आले. यामध्ये शहीद झालेले सव्वीस लोक निष्पाप जीव गेलेले आहेत. महाराष्ट्रातील सहा लोक मरण पावलेले आहेत. यांचा बदला निश्चित स्वरूपाने भारत सरकार, भारतीय आर्मी घेतल्याशिवाय राहणार नाही. भारतीय जवान जीवाची पराकाष्ठा करून भारत मातेचे संरक्षण करत आहे. परंतु षडप्रवृत्तींचा पाकिस्तान वेगळ्या पद्धतीचा अवलंब करून पाकिस्तान भारतासोबत अतिरेकी कार्यवाही करून भारताला अशांत करण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु पाकिस्तानचा हा मनसुबा भारताचे जवान हाणून पाडल्याशिवाय राहणार नाहीत, असा विश्वास शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने साहेब यांनी व्यक्त केला. यावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख विनोद आर्य, सुधीर पाटील, तालुका प्रमुख भगवान जाधव, धनराज बिरादार, शहर प्रमुख मुस्तफाभाई शेख, यशवंत ठाकरे, सौ बघितलाताई पोरके, सौ अयोध्या वैद्य, प्रभात पाटील, माधव मोहिते, गणेश सरतापे, बबलू सरतापे, खंडू काकडे, सुधीर सरतापे, हनुमंत काळे, नवाज शेख, राहुल बिराजदार, रेहमान आता, आदित्य पाटील, दादाराव धुमाळ, अंकुश मोरे, माधव नाईकवाडे, मंगेश पाटील, विक्रांत पाटील, राजेंद्र मोहिते, मारुती मैत्री, तुकाराम माने, पिराजी भास्कर, अंकुश मोरे, शेडोळ सर्कल प्रमुख राजेंद्र धुमाळ, अनेक शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते.
मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय, भारत माता की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, मुर्दाबाद.
काल पहलगाममध्ये, जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा एकदा पाकिस्ताननं आपली अवकात दाखवली. अतिरेकी संघटनेला हाताशी धरून पहलगाममध्ये पर्यटनासाठी गेलेल्या लोकांवर नाव, जात आणि धर्म विचारून पाकिस्तानच्या अतिरेकी संघटनेनं केलेला गोळीबार हा अत्यंत निंदनीय आहे. ही गांडूची अवलाद भारतासमोर समोरासमोर येऊन युद्ध करणाऱ्या लायकीची नसून कुठंतरी असे कटकारस्थान करून भारतात कायदा आणि सुव्यवस्था बाधित व्हावं, लोकांत भया भीतीचं वातावरण निर्माण व्हावं, या संघटना अशा पद्धतीचा प्रयत्न करत आहेत. या अतिरेकी संघटनेला ठेचून काढण्यासाठी भारत कालही सक्षम होता, आजही सक्षम आहे आणि उद्याही सक्षम असणार आहे. आणि म्हणून या भारताच्या मार्फत आज काल झालेला जो हल्ला आहे, या हल्ल्याच्या निषेधात शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करण्यात येत आहे. एवढंच नाही, वेळ प्रसंग पडला तर माझे शिवसैनिक सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या आदेशानुसार या अतिरेकी संघटनेचा पुरा बंदोबस्त करण्यासाठी त्या ठिकाणी जाऊन सुद्धा त्यांचा बिमोड करण्यासाठी तयार आहेत. एक गोष्ट मात्र नक्की आहे, पाकिस्तानमध्ये कसल्याही प्रकारचा दम उरलेला नाही. पाकिस्तान आज भुक्या कंगाल मरत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये भारतासोबत काहीतरी कुरघोडी करायचं, काहीतरी असं विध्वंसक कृत्य करायचं आणि भारताला कुठेतरी हरवता येईल का हे षडयंत्र रचायचं, परंतु यांचं हे षडयंत्र कधीही साफ होणार नाही. निश्चित स्वरूपानं भारतीय जनता, भारतीय लोक, आमचं सैनिक पाकिस्तानला या सगळ्या गोष्टी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हा आत्मविश्वास मला आहे. निश्चित या लातूर जिल्ह्याच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं कालचा झालेला भ्याड हल्ला, त्या भ्याड हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध या ठिकाणी करत आहोत.
संपादक चंद्रकांत पाटील.